महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ विसरवाडी येथे नाना पटोलेंची जाहीर सभा. नवापूर तालुक्यातील पंचक्रोशीतील मोठे गाव म्हणून असलेल्या विसरवाडी गावात काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ विसरवाडी येथे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी आदिवासी बोली भाषेत मतदारांना काँग्रेस पक्षाच्या मॅनिफेस्टो आपल्या शैलीत समजावून सांगितले. तसेच आपल्या अध्यक्षीय भाषणात नाना पटोले भाषण करीत नवापूर तालुक्यातील मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी यांना निवडून देण्याचे आवाहन आपल्या भाषणात केले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रसारमाध्यमांचा प्रश्नांना समर्पक उत्तरे दिली. यावेळी नंदुरबार व धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी, अल्पसंख्याक आघाडी इत्यादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
संपवला, नक्षलवाद संपवला, तर मग भीती कोणाची आहे? काय एका टप्प्यात निवडणुका नाही घेतल्या तर मोदी आहे तो मुमकिन आहे असं जे आहे मन, त्या म्हणीला साक्ष केलेलं आहे. पण आता लोकांनी मानस केलेला आहे, लोकांनी निवडणुका हातात घेतलेल्या आहेत आणि मोदीला आता सत्तेतून बाहेर काढ.
पठा भाकरी जेवणा व्यवस्था कोणी
एवढे मोठे निवडणूक होते, मात्र या निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे असतील, रोजगाराचे मुद्दे आहेत, हे कुठेच दिसून येत नाहीये.
काँग्रेस पक्ष सातत्यानं तेच मुद्दे मांडतो. आताही मी लोकांना तेच मुद्दे सांगणार. आम्हाला कुठल्याही त्यांच्याबद्दलचं जायचं नाही आहे. आमचे मुद्दे जनतेच्या हिताचे आहेत, शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. आमचा मॅनिफेस्टो, आमची जी गॅरंटी आहे ती शेतकऱ्यांच्या, गरिबांसाठी आणि शेतमजुरांसाठी आणि तरुणांसाठी, महिलांसाठी आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष जनतेचे प्रश्न घेऊन लढणारा पक्ष आहे. आजही तीच भूमिका जनतेमध्ये आम्ही प्रचाराच्या माध्यमातून मांडतो आहे.
प्रियंका गांधींची सर्व जागांवरती काँग्रेस विजयी होईल. आता एकंदरीत तीन टप्प्याची निवडणूक झालेली आहे, काय बघतात, कसं चित्र आहे आणि किती विजय बघता महाविकास?
महाविकास आघाडी संपूर्ण जागा जिंकेल आणि भाजप महायुती ही आता शून्याच्या ह्याच्यात आहे.
फडणवीस यांनी दावा केलेला आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये शरद पवारच काँग्रेसमध्ये विलीन होतील. फडणवीस यांनी दावा केलेला आहे.
आता भाजप त्यावेळेस कुठं राहणार आहे? महाराष्ट्रातून तर भाजप संपणार आहे हे फडणवीसालाही सांगा, तर तुम्ही पण या.
20 तारखेला
स्थानिक पातळीवर शिवसेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज दिसून येतात. स्थानिक पातळीवर शिवसेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज दिसून येतात. कुठेतरी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना डावललं जाते असा आरोप केला जातो
डावलण्याचा प्रयत्न घेतात.
कोणी सांगितलं?
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना.
कुठं? मला दाखवा ना.
नाही, काल मग उद्धव ठाकरेंनी समजूत घेऊन त्यांची समजूत काढलेली आहे.
20
इथपर्यंत वेळ काय आहे?
असं आहे की जेव्हा आघाडीच्या निवडणुका होतात त्या सगळ्या ठिकाणी हेच प्रकार असतो. आखरी ताळमेळ चालतच राहतो, पण महायुतीमध्ये अजूनही ताळमेळ नाही ना. आमच्या इथे तर सगळे लोक कामाला लागले.
प्रियंका गांधींची सभा पुढे ढकलण्यात आली, नेमकं काय?
प्रियंकाजीला सध्या उत्तर प्रदेशची जबाबदारी दिली गेलेली आहे, त्याच्यामुळे प्रियंकाजी येणार नाही. आणि नंदुरबार जिल्ह्यातील आमचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या भरोशावरच मोदीला मात करण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढत असताना कम्युनिस्ट असतील, काँग्रेस असेल, आप असेल, समाजवादी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, हे सगळे कार्यकर्ते मोदीवर भारी पडतील.
20 तारखेला, 20 तारखेनंतरच
2014मध्ये जेव्हा माणिकराव दादा लढले होते, आशिष सोनवणेंची सभा कॅन्सल झाल्यामुळे गावात अपप्रचार झाला होता. आता जर ऐन वेळेला तयारी करून कार्यकर्त्यांनी एवढं मूठ बांधलेली आहे.
मी कुठे तयारी काही निर्णय आलो नाही काही, त्यामुळे आता ते काळजी करू नका. आमच्या इथे सगळे लोक कामाला लागले. हा उत्साह, हे किती ऊन आहे, या उन्हामध्ये सुद्धा लोक तासन तास इथं बसलेली होती. ही 11 वाजता लोक आलेली आहेत आणि आता वाजले 2:30-3, हे अजूनही बसलेली लोक इथं आहेत.
अरविंद केजरीवाल
लोकांमध्ये किती उत्साह आहे आणि मोदीच्या सरकारला घरी पाठवण्यामध्ये किती आनंद येत आहे तुम्ही या उन्हातही पाहताय. त्याच्यामुळे आमचे जनता आणि आमचे नेते आणि कार्यकर्ते हेच मोदीला भारी पडणार आहे नंदुरबारमध्ये, हेच तुम्हाला सांगतो.
अरविंद केजरीवाल यांना अजूनही जामीन मिळत नाही. आता 20 तारखेची दिलेली आहे, पण जर निवडणूक मतदान संपून जाते त्याच्यानंतर जर येत असेल तर दाबण्याचा प्रयत्न होतोय असं वाटत नाही का?
हे बघा, तानाशाह सरकार नरेंद्र मोदीचं आहे हे लपलेलं नाही आणि अत्याचार आणि तानाशाह माध्यमातूनच ते देशावर कब्जा बनवण्याचा त्यांचा मानस राहिलेला आहे. रशियामध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती, चीनमध्ये तीच परिस्थिती आहे. रशियाचं राजकारण भारतात आणण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी करतात आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी आता उत्तर केजरीवालच्या विषयात असो की झारखंडचे आमचे आदिवासी मुख्यमंत्री असो, या सगळ्या प्रश्नावर जनतेने उत्तर देण्याचं ठरवलेलं आहे आणि 4 जूनला नरेंद्र मोदीचं सरकार पडणार म्हणजे पडणार.
कालच्या बारामतीच्या इलेक्शनमध्ये सर्वाधिक तक्रारी अजित पवार गटाविरुद्ध झालेल्या आणि मतदान पण कमी झालंय, काय बघता तुम्ही?
बघा, त्यांनी तानाशाह व्यवस्थेबरोबर ते आहे, तर तानाशाह.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी.